मराठा उद्योजक विकास आणि मार्गदर्शन संस्था महाराष्ट्र राज्य या संस्थेचे महाअधिवेशन जळगाव येथे संपन्न. मराठा उद्योजक विकास आणि मार्गदर्शन संस्था महाराष्ट्र राज्य या संस्थेचे राज्यस्तरीय तिसरे व खानदेशातील पहिलेच महाअधिवेशन जळगाव येथील छत्रपती संभाजीराजे नाट्यगृहामध्ये मोठ्या थाटामाटात संपन्न झाले. या ऐतिहासिक अधिवेशनाची सुरुवात माता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून व जिजाऊ वंदना गाऊन करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाराष्ट्र राज्य कारागृह महानिरीक्षक जालिंदर सुपेकर हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून पुणे येथील मगरपट्टा सिटीचे निर्माते नामवंत उद्योजक सतीश मगर, धाराशिव येथील नॅचरल शुगर इंडस्ट्रीजचे बीबी ठोंबरे, सोलापूर येथील लक्ष्मी हायड्रोलिक्सचे शरद ठाकरे, आमदार मंगेश चव्हाण, प्राध्यापक D D Bachhav, engineer Prakash Patil, Rohit Nikam, Kiran Bachhav, Maharashtra chamber of commerce and industries ॲग्रिकल्चरच्या उपाध्यक्षा संगीता पाटील, महाराष्ट्र उद्योजक विकास आणि मार्गदर्शन संस्थेचे प्रदेशाध्यक्ष राजेंद्रसिंह पाटील, जळगाव जिल्ह्याचे अध्यक्ष आबासाहेब पाटील, उपाध्यक्ष वैभव तळेकर, सचिव संजय वायाळ पाटील, चिंतामणी मोटर्सचे उज्ज्वल साठे, आयडियल ॲग्रिसर्चचे प्रकाश अवताडे, राज्य समन्वयक सुधाकर पाटील, कार्यकारिणी सदस्य शेखर ठाकरे, रामराव सुळे, विभागीय अध्यक्ष विशाल देसले, अनिल ताले आदी मान्यवरांसहित महाराष्ट्रातून वेगवेगळ्या जिल्ह्यातून आलेले उद्योजक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी प्रसिद्ध रंगकर्मी शंभू अण्णा पाटील यांनी मगरपट्टा सिटीचे निर्माते सतीश मगर यांची प्रकट मुलाखत घेतली. तसेच ईश्वर बायोटेकचे संजय वायाळ पाटील, चिंतामणी मोटर्सचे उज्ज्वल साठे, आयडियल सर्चचे प्रकाश अवताडे यांची देखील मुलाखत शंभू अण्णा पाटील व विशाल देसले यांनी घेऊन कार्यक्रमास रंगत आणली. या कार्यक्रमाचे संयोजन जिल्हाध्यक्ष आबासाहेब पाटील, सचिव भगवान शिंदे, उपाध्यक्ष संजय पाटील व त्यांच्या सर्व टीमने केले होते. या कार्यक्रमामध्ये सांगली येथील श्री निवासा ग्रुप ऑफ इंडस्ट्रीजचे प्रशांत अनंतराव पाटील व प्रकाश जाधव अँड असोसिएट्सचे प्रकाश धोंडीराम जाधव यांना उद्योगभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. सोलापूर येथील शरद ठाकरे, देविदास कनेरे, जळगाव येथील प्राध्यापक डी डी बच्छाव, प्रकाश पाटील, प्रकाश बाविस्कर, बाळासाहेब भदाने यांना उद्योगरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. डेक्कन डिझेलचे आर एस पाटील, नाशिक जिल्ह्यातील शिवाजी बावस्कर, उदय ठाकरे, मनोज आमले, योगिता सोनवणे, अमरावती जिल्ह्यातील प्रकाश राऊत, सतीश यादव, अर्चना सवाई, अकोला जिल्ह्यातील नीरज देशमुख, अर्चना अविनाश पाटील, डॉक्टर हर्षाली देशमुख, पुणे जिल्ह्यातील तुषार पाटील, ईश्वर पाटील, हिंगोली जिल्ह्यातील सूर्याजी शिंदे, लातूर जिल्ह्यातील नेहरू देशमुख यांचा उद्योगभूषण म्हणून गौरव करण्यात आला. तर हिंगोलीचे गणेश गरड, ॲडव्होकेट गणेश शिंदे, शैलेंद्रभाऊ चव्हाण व जळगावचे मराठा प्रीमियर लीग यांचा उद्योग मित्र पुरस्काराने गौरव करण्यात आला.